विधानसभेसाठी शरद पवार कामाला लागलेत आणि पहिली गोष्ट त्यांनी काय ठरवली असेल तर ती म्हणजे पिपाणीचा बंदोबस्त करायचा. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाच्या उमेदवारांना या पिपाणीमुळं किती ठिकाणी फटका बसला, काही ठिकाणी जागासुद्धा गमवावी लागली, कारण तुतारीशी साधर्म्य असलेलं हे चिन्ह दिल्यामुळं त्यांच्या मतांमध्ये बऱ्याच ठिकाणी विभागणी झाल्याचं सुद्धा दिसलेलं होतं. या संदर्भात एक ॲप्लिकेशन निवडणूक आयोगाला करण्यात आलेलं आहे. त्याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो विधानसभेच्या दृष्टीनं हे आपण समजून घेणार आहोतच, पण सोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट काल घडली, दिल्लीमधूनच आहे ती पण. निवडणूक आयोगानं शरद पवार गटाचं आत्ताचं जे त्यांच्या नावानं रजिस्ट्रेशन आहे पक्ष फुटल्यानंतरचं ते मान्य केलेलं आहे आणि निवडणूक लढण्यासाठी आवश्यक निधी स्वीकारण्याची मुभा या पक्षाला तात्पुरती मिळालेली आहे. तुम्ही म्हणाल मग या निवडणुका लोकसभेच्या त्यांनी कशा लढवल्या, तर शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गट या दोघांनीही अशा पद्धतीनं थेट त्यांना देणग्या स्वीकारता येत नसताना ही निवडणूक लढवलेली आहे. जो आपला रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट आहे त्याच्यामधलं सेक्शन ट्वेंटी नाईन बी यानुसार राजकीय पक्षांना देणग्या घेता येतात अधिकृतपणे आणि जो देणगी देणारा माणूस असतो त्यालासुद्धा लीगली काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून अशा पद्धतीची एक परवानगी पक्षा पक्षाला निवडणूक आयोगाकडून मिळणं हे आवश्यक असतं. पण या दोनही पक्षांना लोकसभा निवडणुकीमध्ये ती नव्हती आणि ती नसताना त्यांनी या निवडणुका लढलेल्या आहेत. किती बिकट परिस्थितीमध्ये त्यांना या निवडणुका सामोऱ्या जाव्या लागलेल्या आहेत याचं एक छोटंसं उदाहरण म्हणून या गोष्टीकडे बघता येईल. पण आता विधानसभेच्या आधी ती अडसर दूर व्हावी यासाठी शरद पवार गटानं निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि त्या पत्राला हिरवा कंदील निवडणूक आयोगानं दिलेला आहे. अर्थात लोकसभेच्या आधीच ही विनवणी शरद पवार गट करत होता. सत्तावीस मार्च, चार एप्रिल दोन वेळा त्यांनी अशा पद्धतीची पत्र लिहिलेली होती निवडणूक आयोगाला, लोकसभेच्या दरम्यान आम्हाला परवानगी द्या निधी स्वीकारायला, पण तोपर्यंत ही परवानगी मिळालेली नव्हती. त्याही परिस्थितीमध्ये दहापैकी आठ उमेदवार शरद पवार गटानं निवडून आणले आणि आता विधानसभेसाठी आपली स्थिती अधिक मजबूत करण्यासाठी त्यांनी हे कायदेशीर पाऊल उचलून परवानगी मिळवलेली आहे. लक्षात घ्या, शिवसेना ठाकरे गटाला अजूनही अशा पद्धतीचं परवानगी किंवा त्यांनी तसं ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे. ज्यावेळी ते ॲप्लिकेशन करतील त्यांना कदाचित शरद पवार गटाच्या धर्तीवरती त्यांनाही परवानगी मिळेल. सोबतच आपले अंतिम निकाल जे आहेत पक्ष, निवडणूक चिन्ह आणि अपात्रतेबद्दलचे ते Supreme Court मध्ये बाकी आहेत. त्याच्यानंतर पक्ष अंतिमतः कुणाला मिळतोय हा पुढचा मुद्दा, पण विधानसभेच्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. काही गोष्टी करणं ती करायला शरद पवार गटानं सुरुवात केलेली आहे. आता येऊयात आपण पिपाणीच्या मुद्द्याकडे, जो या संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान खूप चर्चेचा विषय होता.
खरं तर निवडणूक आयोगाचे जे नियम आहेत त्या आयोगाच्या नियमांनुसार आयोगानंच खरं तर अशा पद्धतीनं मतदारांचा गोंधळ होईल असं कुठलंही निवडणूक चिन्ह एकाच निवडणुकीमध्ये दोन पक्षांना वापरू नये, देऊ नये असा नियम सांगतो. पण तरीसुद्धा हा प्रकार महाराष्ट्रामध्ये झाला. खूप वेगवेगळे प्रकार महाराष्ट्रामध्ये झालेले होते. काही ठिकाणी उमेदवारी अर्ज बाद करण्याचे प्रकार, जसं की रामटेकमध्ये आपण बघितलेलं होतं, रश्मी बर्वे यांचा अर्ज बाद करण्यासाठी एका दिवसात किती यंत्रणा फिरल्या होत्या हे आपण बघितलेलं होतं. दिंडोरीसारखं उदाहरण आहे की जिथं भास्कर भगरे समान नावाचा उमेदवार आणि त्याच्या कंसामध्ये सर जोडून एक तयार करण्यात आलेला होता, ज्यांना एका लाखापेक्षा जास्त मतं मिळाली. आणि सोबतच अजून एक युक्ती म्हणा करण्यात आलेली होती, ती म्हणजे तुतारीला फाईट देण्यासाठी किंवा तुतारीमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी एक पिपाणी तयार करण्यात आलेली होती आणि या पिपाणीवरती अनेक ठिकाणी अपक्ष लढले. एकच उदाहरण सांगतो, साताऱ्यामध्ये की ज्या ठिकाणी शशिकांत शिंदे बत्तीस हजार मतांनी पडले तिथं पिपाणीला मतं मिळालेली होती सदतीस हजार. आता खरं तर कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये सुद्धा सारखे लोगो असू नयेत आणि जर कोणी थोडाफार जरी सारखा लोगो केला तरी त्याचा एक मोठा आर्थिक फटका एखाद्या कंपनीला बसतो आणि त्या दृष्टीनं कडक कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते लीगल क्षेत्रामध्ये आहेत. पण देशाच्या लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगाचाच नियम असा असताना निवडणूक आयोगानं मात्र या सगळ्याकडं का संपूर्णपणे डोळेझाक केली का, हा मुद्दा आहे. शरदचंद्र पवार गटाला पक्षफुटीनंतर अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह मिळालं आणि यांना जे चिन्ह मिळालेलं होतं ते तुतारी वाजवणारा माणूस, म्हणजे इंग्लिशमध्ये मॅन ब्लोईंग तुर्रा. केवळ तुतारी नव्हे तर तो माणूस दिसतोय चित्रामध्ये आणि तो तुतारी वाजवतोय अशा पद्धतीचं हे त्यांचं अधिकृत निवडणूक चिन्ह होतं. पण बोलीभाषेमध्ये प्रत्येक वेळी सुरुवातीला तुतारी वाजवणारा माणूस इतकं लांबलचक म्हणण्याच्या ऐवजी तुतारीला मतदान करा किंवा घोषणांमध्ये सुद्धा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या जात होत्या. पण त्याचा दुसरा फटका त्यांना काय बसत होता, कारण या तुतारीशी साधर्म्य वाटणारं इंग्रजीमध्ये ज्याला ट्रम्पेट म्हटलं जातं, ट्रम्पेट, तुर्रा किंवा तुर्री हे चिन्ह निवडणूक आयोगानं अपक्षांना दिलेलं होतं. त्या चिन्हाचा मी तुम्हाला फोटो दाखवतो. पिपाणीसारखा आहे पण ती तुतारी आहे का असं भास होऊ शकतो, गोंधळ होऊ शकतो अशा पद्धतीचं हे चिन्ह आहे. आणि म्हणून राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटानं निवडणूक आयोगामध्ये धाव घेतलेली आहे आणि विधानसभेच्या वेळी अशा पद्धतीनं कुठल्याही ट्रम्पेट, तुर्री, तुर्रा या तुतारीशी आमच्या चिन्हाशी साधर्म्य असलेल्या चिन्हांचं वाटप करू नका ही विनंती निवडणूक आयोगाला केलेली आहे.
सोबतच हे पण लक्षात घ्यावं लागेल की ठाकरे गटाच्या बद्दल सुद्धा असे काही प्रकार झालेले होते, म्हणजे त्यांचं जे मशाल चिन्ह आहे ते कमी आकारामध्ये छापले गेल्याच्या तक्रारी होत्या, त्यामुळं पटकन रजिस्टर होत नाही मशाल हे चिन्ह, अशी सुद्धा एक तक्रार ठाकरे गटाकडनं केली जात होती. त्याच्या संदर्भात आता ठाकरे गट पण निवडणूक आयोगामध्ये काही धाव घेतोय का हे आपल्याला बघावं लागेल. पण या पिपाणीबद्दल निवडणूक आयोग आता आपला पहिला निर्णय काय देतोय याच्यावरती विधानसभेच्या बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील, कारण लोकसभेला तर मोठे मतदारसंघ असतात. आता पुन्हा जर निवडणूक चिन्हाबद्दल अशा काही गोष्टी घडल्या तर छोट्या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम जो आहे तो मोठा होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं शरदचंद्र पवार गटाचं हे पाऊल महत्त्वाचं आहे. आयोग त्याच्यावरती काय करतंय हे आपल्याला बघावं लागेल. आता एक गोष्ट लक्षात घ्या की या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या दहा जागा शरदचंद्र पवार गटानं लढवल्या आणि त्यापैकी आठ जागा निवडून आणल्या. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा समोरच्या बाजूनं बरेचसे प्रयत्न केले गेले आणि हर तऱ्हेनं, म्हणजे मी तुम्हाला जी उदाहरणं सांगितली, काही ठिकाणी समान नावाचे उमेदवार तयार करण्यात आले आणि काही ठिकाणी हा पिपाणीचा घोळ जो आहे तो घालण्यात आलेला होता. ते आपण पिपाणी म्हणतोय त्याला, पण निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये इंग्लिशमधलं त्याचं नाव जे आहे ते ट्रम्पेट आहे, म्हणजे तुतारीसारखंच आहे आणि त्या अर्थानं हा गोंधळ जो आहे तो जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाला. तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस अशी दोन चिन्ह साहजिकच मतदारांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण करणारी होती आणि त्यामुळं आता या सगळ्याचा बंदोबस्त विधानसभेच्या आधी होतोय का हे बघावं लागेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, अंतिम निकाल या संदर्भातले अजूनही बाकी आहेत. पंधरा, सोळा, एकोणीस जुलैला Supreme Court मध्ये महत्त्वाच्या सुनावण्या आहेत. तिथं पुन्हा नेमकं पुढे काय होतंय, साधारणपणे वीस सप्टेंबरच्या आसपास महाराष्ट्राची निवडणूक आचारसंहिता लागू शकते. त्याच्या आधी अंतिम निकाल कोर्टातून येतोय. तिथं जर काही शेवटचा निकाल फिरला तर या सगळ्याच गोष्टी बदलणार आहेत. पण आत्ता जे काही परिस्थिती आहे त्यानुसार हा पहिला बंदोबस्त जो आहे तो पिपाणीचा करायला शरद पवार गटानं सुरुवात केलेली आहे. दिल्लीमधलं हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट होतं जे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरोखर या पिपाणीचा बंदोबस्त निवडणूक आयोग करेल का, की निवडणूक आयोग पुन्हा एकदा अशाच पद्धतीची मुभा समोरच्या गटाला देईल? तुमचं मत कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.